नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सर्व महिलांचे सर्वांचे स्वागत आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचे अस्तर कसे जोडायचे हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. हे बघा, हा प्रिन्सेस कटचा गोलाईचा भाग आहे, कटिंग करून घेतलेला आहे. याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिले आपण हे अस्तर कसं जोडायचं हे पाहून घेऊयात. आता हे बघा भाग, आता हे कपडा मी उलट दिशेने ठेवलेला आहे. यावरती आता दोन्ही भाग मी वेगवेगळ्या दिशेने ठेवलेले आहेत. बघा, दोन्हींचे तोडं वेगवेगळ्या साईडनं आहेत. ते आता आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता इथं सिल्क ब्लाऊज आहे, त्यामुळे थोडं हळूवार आपल्याला हे जोडावं लागणार आहे. एकदम सावकाश जोडायचं. सिल्क कपडा असल्यामुळे थोडासा घसरला जातो. धागा अटकलेला आहे खाली. आता हे साईडला करून मी पूर्ण अस्तर इथून तिथून जोडून घेते. चारी कोपरे आता आपल्याला हे शिवून घ्यायचे आहेत. कॉटनचा कपडा असेल तर एखादा कोपरा सोडला तरी चालतो, पण हे सिल्क कपडा असल्यामुळे पूर्ण जोडून घेतलेलं छान असतं, फिनिशिंग पण चांगली येते त्यामुळे. आता हे जोडल्यानंतर आता आपण उरलेलं जे कापड आहे ते कटिंग करून घेणार आहोत. बघा, आता इथं मी कमीत कमी अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी जो आपला ब्लाऊज पीसचा कापड असतो तो एक्स्ट्रा सोडून मी कटिंग करून घेत असते, कारण त्यामुळे काय होते, कोणताही भाग जास्त कमी जास्त होत नाही आहे. आता हे पूर्ण भाग कट केल्यानंतर तुम्हाला मी सरळ करून दाखवते. बघा, एकदम सरळ आणि फिनिशिंग सहित आलेला आहे. आता हा दुसरा भाग आहे, आपल्याला तशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे आणि कटिंग पण करून घेतलेला आहे मी. आता हे दोन्ही बाजू आपल्या वेगवेगळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे दुसरा जो प्रिन्सेस कटचा भाग आहे गळ्याच्या साईडचा, तो परत आपल्याला तसाच जोडून घ्यायचा आहे. हाही कपडा मी उलट ठेवलेला आहे, त्यावरती हे अस्तर ठेवून आता पूर्ण इथून तिथून शिलाया मारून घेते मी. आता हे दुसरा भाग हाही उलट ठेवून घ्यायचा, तर याचं तोंड आपल्याला याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. एकसारखे नाही झाले पाहिजे दोन्हींचे भाग, कारण आपल्याला दोन्ही साईडचा भाग हा जोडायचा असतो. आता हे परत आपण तसंच हळूवार अस्तर जोडून घेणार आहोत. आता दुसऱ्या दिशेने आपण शिलाई मारून घेऊयात लगेच.
चला तर मग चॅनलला पहिल्यांदाच भेट दिलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. आता परत हे अस्तर आपण एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो अस्तरला लागून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी एक्स्ट्राचं कापड थोडं सोडलेलं होतं. आता आपण दुसरा पार्ट जोडून घेऊयात. जसा ठेवलेला आहे तसाच आपण शिलाई मारून घेऊ. आता जो प्रिन्सेस कटचा जो दोन्ही भाग जोडलेले असतात त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला एक पट्टी दुमडून घ्यायची असते. तर ती मी ही 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. ती एक साईड पहिले आपण दुमडून घेऊयात. खालचा कमरेकडचा साईडचा भाग असतो तिथेही जोडायला आपल्याला लागते, त्यामुळे ही पट्टी पण आपण लगेच तयार करून घेऊयात. आता हा समोरचा पूर्ण भाग आपला जोडून झालेला आहे. हे बघा, छान अशी फिनिशिंग आलेली आहे भागाला. हे भाग आता आपल्याला इथं जोडायचा असतो. हे दोन भाग एकत्र करायचे असतात आणि हे दोन भाग एकत्र करायचे असतात. तर हे आणि त्याच्या खालच्या साईडला आपल्याला ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या असतात. तर अशा प्रकारे आपलं समोरचं अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपण काय करूयात, पाठीमागचा भाग जोडायला घेऊयात. हे साईडला ठेवून घ्यायचा. आता हा पाठीमागचा भाग आहे, हा जोडून घेते मी. आता इथं हा भाग आपल्याला जोडायचा आहे कसा बघा, तर आपल्याला पहिले गळा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यामुळे मी हे पाठीमागचं जे आपण ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे त्यावरती ते सरळ ठेवून हा आपण पहिले गळा जोडून घेऊयात. तुम्हाला जर पायपिंग करायची असेल गळ्याला तर तुम्ही हे भाग उलट दिशेने ठेवून पूर्ण पहिले जोडून घेऊन नंतर पायपिंग करू शकता. पण मला इथं पायपिंग करायची नाही, लेस लावायची आहे, त्यामुळे मी पहिले गळा सरळ करून घेते. आता हे चौकोनी गळा आहे तो मी जशास तसा ठेवून शिवून घेणार आहे. आता पहिले आपण गळा जोडून घेऊयात आणि त्यानंतर मग एक्स्ट्राच्या शिलाई जे साईडच्या शिलाई आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. हाही भाग एकदम सावकाश ठेवून आपल्याला जोडून घ्यायचा आहे. थोडासाही तिरकस इकडे तिकडे जर गेला तर कापड आपलं कमी जास्त होतं, त्यामुळे एकदम सावकाश जोडून घ्यायचा. त्यानंतर आतलं जे कापड आहे ते कटिंग करून त्याला छोटे छोटे कट लावून घ्यायचे, म्हणजे फोल्ड करायला आणि फिनिशिंग पण चांगली येते आणि फोल्ड करायला आपल्याला जास्त त्रास होत नाही, व्यवस्थितरित्या फोल्ड होतं. बघा आता इथं छोटे छोटे कट लावलेले आहेत मी. गोलाकार भाग असेल तर अजून छान फिनिशिंग येते. आता हे कापड सरळ करून यावरती परत एक शिलाई मारून घेते मी. सिल्क कापड आहे त्यामुळे हळूवार शिलाई मारून घ्यायच्या, पूर्ण इथून तिथून शिलाई मारून घ्यायची. सुईचं टोक आतमध्ये ठेवून आपल्याला दिशा पलटवायची असते दुसऱ्या दिशेला. आपला जो मशीनचा जो घोडा असतो तो सरकवायचा असतो. आता हे झालं गळ्याचा भाग. आता आपण साईडच्या शिलाई मारून घेऊयात. सरळ कपडा धरायचा, जास्त ताणवायचा नाही कोणताही कपडा, आणि मग शिलाई मारून घ्यायच्या. आता हे साईडचा तर हे पूर्ण भाग झाल्यानंतर जोडून कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे. कॉटन असेल तर फक्त मेन मेन पार्ट जोडले तरी चालतात, पण हे सिल्क कापड आहे, कधीही घसरू शकतं किंवा शिलाई मारते वेळेस थोडासा आपल्याला त्रास होतो, त्यामुळे पूर्ण पहिले जोडूनच घ्यायचं शक्यतोवर. आणि त्यानंतर हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. बघा हा पाठीमागचा भाग पण आता आपला तयार झालेला आहे. बघा कोणताही ओढाताण केलेला नाही, त्यामुळे एकदम छान असा कपडा आपला जोडलेला आहे. हा झाला पाठीमागचा भाग जोडून. आता राहिल्या फक्त आपल्या बाह्या जोडायच्या. आता बाह्या जोडताना कोणती काळजी घ्यायची तेही आपण यामध्येच दाखवणार आहे, सांगणार आहे मी. बघा आता इथं बाही जोडते वेळेस आपण सरळ कापड ठेवून पहिले बाही जोडून मग खालच्या दिशेला घ्यायची आहे आपल्याला, आणि त्यानंतर वरतून लेस लावायची आहे. आता हेही मी ब्लाऊजचं कापड सरळ ठेवलेलं आहे आणि त्यावर बाही ठेवून जोडून घेत आहे. आता हे आपण उलट करून यावरती एक दापटीप टाकून सरळ करून घेणार आहोत.
बघा, खालच्या साईडला दापटीप टाकून मी सरळ करून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे माहिती आहे का, जितकी आपल्याला स्लीव्ज पाहिजे तेवढी मी त्यावरती एक मार्किंग करून मग अस्तर जोडून घेणार आहे ब्लाऊज कापडाला, कारण आता याच जी शिलाई मारली यावरतीच आपल्याला बाही जोडते वेळेस शिलाई मारून घ्यायची असते. बरोबर अर्ध्या इंचाच्या मार्जिननुसार मी हे टक्स टाकून घेतलेले आहेत, शिलाई मारून घेतलेले आहे बघा. आता लेस लावायची आहे तर ह्या लेसचे दोन भाग करून घ्यायचे. परत लेसचा मध्य काढून बाहीचा पण मध्य काढून त्यावरती ही लेस जोडून घ्यायची. दोन्ही भाग व्यवस्थित होतील आणि एकसारखे येतील. आता ही वरतून लेस जोडून घेतलेली आहे. इथं मी थोडीशी लेस फोल्ड करून त्यावरतून शिलाई मारून घेतली. तशी फिटिंगमध्ये जाईलच ही लेस, पण तरी आपण एकदा फोल्ड करून त्यावरतून शिलाई मारून घेऊयात. आता लेसचे एक्स्ट्राचा भाग निघालेला आहे तो कट करून घ्यायचा. झालेली आहे ही बाही. दुसरी बाही तशाच प्रकारे जोडून घ्यायची. आता जोडल्यानंतर एकमेकावर ठेवून दोन्ही बाह्या आपल्या सरळ करून शिलाई मारून घ्यायच्या आणि लेस लावून घ्यायची. आता दोन्ही भाग लेस लावल्यानंतर काय करायचं, इथं आपला समोरच्या बाहीचा मध्य काढून घ्यायचा आणि मच्छी कट टाकून घ्यायचा समोरच्या बाहीला, म्हणजे दोन्ही बाह्या व्यवस्थित होतील. आता बघा समोरचा भाग कोणता आणि मागचा भाग कोणता तेव्हाच ओळखायला येतं. तरी मी तुम्हाला एकदा दाखवते. हा आपला मागचा भाग आणि हा समोरचा भाग. आता या स्लीवचा हा समोरचा भाग आणि हा मागचा भाग. तर अशा प्रकारे आपल्या ह्या बाह्या पण जोडून झालेल्या आहेत. हा पाठीमागचा भाग पण जोडलेला आहे. फक्त राहिले टक्स आणि पाठीची पट्टी. तर असंही अस्तर जोडून झालेलं आहे पाठीमागच्या भागाचं पण आणि समोरच्या भागाचंही अस्तर जोडून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण अस्तर जोडून घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला यावरती कमेंट करा. धन्यवाद.